मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही खरेदी मात्र मोबाईल मोबाईल अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल काल काश्मीर मधील कलगाम इथल्या आतंकवाद्यांचा हल्ला आणि त्यातून सत्तावीस जणांचा मृत्यू या सगळ्या बातम्या देशात आणि जगभरात आता आल्या आणि ते सगळं पाहून आणि ऐकून अतिशय मोठा धक्का प्रत्येक भारतीयालाच बसला आहे मला सुद्धा बसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या आतंकवाद्यांना पूर्ण संपूर्ण कडक शिक्षा झाली पाहिजे या यादृष्टीनं पंतप्रधान मोदी आणि अमित शहा हे लक्ष घालतायत आणि यामध्ये त्यांना निश्चितपणे यश मिळेल अशी माझी खात्री आहे त्यावेळेला पर्यटकांनाच टार्गेट था करण्यात आलेलं आहे आणि ते करत असताना विशेषतः पुरुषांना त्यांचा धर्म कुठला आहे याची खात्री करून कधी त्यांचे कपडे काढून तर कधी त्यांना कलमा पडायला लावून बोलायला लावून ते, ते, ते ला ला, ला ला मुसलमान नाहीत याची खात्री करून मग गोळ्या घातलेल्या आहेत खरं म्हणजे हा हल्ला माझ्या मते आपल्या देशावरचा झाला आहे मुंबईत झालेला हल्ला किंवा अक्षरधाम झालेला हल्ला याच्या वेळेस हल्ला हल्लासुद्धा अतिशय निखरून आणि ज्याचा निषेध करावा एवढंच थोडं असा आहे काश्मीरचं जनजीवन जे जी अतिशय सुरळीत चाललेलं होतं काश्मीरमध्ये भारत सरकार आणि तिथलं जे राज्य सरकार यांच्या वतीनं त्या काही सुधारणा होत आहेत त्यातून काश्मीरी जनतेच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण येत आहेत हे ह्या पाकिस्तानवादी आतंक आतंकवाद्यांना पाहलं नाही त्यांना ते नको आहे काश्मीरचं जनजीवन जीवन विस्कळीत करायचं त्यांना अडचणीत टाकायचं त्याच्यातून अराजक निर्माण करायचं आणि मग जगाला सांगायचं की बाबा हे काश्मीरमध्ये काय आहे या हल्ल्याचा सुद्धा मुद्दा हेतू आहे हिंदू मुसलमानांमध्ये केवळ काश्मीरमध्येच नाही तर हिंदुस्थानामध्ये टेड निर्माण व्हावे हा सुद्धा मुद्दा असू शकतो माझी तर सर्व मुस्लिम संघटना आणि नेत्यांना विनंती आहे की त्यांनी अशा वेळेला कडक शब्दामध्ये या घटनेचा निषेध केला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे जे बैठ गेले ते आमचे बांधव आहेत आमचे हिंदुस्थानी आहेत आणि हा हल्ला आम्ही सहन करू शकत नाही हे त्यांनी म्हटलं पाहिजे त्यातून आपल्या देशातली एकता जगाच्या समोर येईल अर्थव्यवस्था एकदा संपले की मग त्यातून ज्या राज्यात आणि त्यातून आतंक दुसरे लोकल स्थानिक आतंकवादी निर्माण व्हावे हा त्याचा एक, एक हेतू आहेच आता अशा वेळेला भारत सरकार पूर्णपणे लक्ष देत आहे भारत सरकार आणि मला असं वाटतं की ते आता प्रतिशोध घेतल्याशिवाय राहणार नाहीत पण आपण सगळ्यांनी जे आहे देशामध्ये मग ते आपल्या महाराष्ट्रामध्ये शांत राहून आपल्या कुठल्याही शहरामध्ये दंगे धोके होणार नाही दोन्ही बाजूने याची काळजी घेतली पाहिजे आपणच जर दंगे धोके जर अंतर्गत सुरू केले तर मग परक्यांचं फावेल हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे हे आपले जर दंगे धुके मारामारा सुरू झाल्या तर भारत सरकार आणि आपले जे जवान लढत आहेत ते सुद्धा अस्वस्थ होते म्हणून आपण अतिशय शांत राहून पूर्णपणे भारत सरकारच्या पाठीमध्ये उभं राहिलं पाहिजे आणि या घटनेचा निषेध केला पाहिजे सुद्धा सहा सात लोक आमचे याला बळी पडलेले आहेत या सगळ्यांच्या हृतात शांती लाभू या, या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मिथ व डॉक्टर पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर आमच्याकडे सर्व त्वचा रोग केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये हेअर रिमोव्हल टॅटो रिमोव्ह सीओ टू लेझर चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी एम एन आर एफ लेझर पांढऱ्या नागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक पहिला मजला उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा स्वामी समर्थक केंद्राजवळ पारेगाव रोड येवला